PM किसान योजनेचा 21वा हप्ता खात्यावरती जमा झाल्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार असे प्रतीक्षा करत असलेल्या राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून अखेरकार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी आता मुहूर्त लागला असून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठव्या हप्त्याचे 2000 रुपये आता जमा होणार आहेत. नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मग आमच्या खात्यावरती नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आणि त्यातच आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. आणि याच संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली असून ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजेच की नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजून किती मिनिटाला जमा होणार याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. मात्र त्यातच आता शेतकऱ्यांसाठी एक धक्का देणारी देखील बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना आता अपात्र करण्यामध्ये येत आहे. जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झाला असेल तर तुम्हाला आठवा हप्ता मिळेल असं नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येत असून जर तुम्ही देखील ही चूक केली असेल तर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. जर तुम्ही ही चूक केली असेल आणि सरकारने सांगितलेली कामे जर तुम्ही पूर्ण केली नसेल तर आता तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये येत असून ज्या शेतकऱ्यांचं नाव यादीमध्ये येईल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा होणार आहे. आणि आता यादीमध्ये नाव येण्याकरिता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न असेल की ही दोन कामे आम्हाला का करावी लागणार, तर बघा आता सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियम लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्हाला देखील काही कामे करणे या ठिकाणी अत्यंत गरजेचे असणार आहे आणि तुम्ही ही कामे केली तरच तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांना योजनेमधून अपात्र करण्यामध्ये येत आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, त्याचबरोबर हप्त्याच्या लाभाकरिता सरकारने कोणती कामे करायला सांगितली आहेत आणि त्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजून किती मिनिटाला जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ बघण्याची गरज नाही, म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते जमा झाले असतील आणि PM किसान योजनेचा देखील 21वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला असेल आणि तुम्ही नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील हप्त्याची अत्यंत गरज असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यातील साधारणतः 90 लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. शेतकरी ज्या बातमीची प्रतीक्षा करत होते अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सध्या राज्यामध्ये रब्बी हंगाम सुरू आहे आणि रब्बी हंगामामध्ये पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना पैशांची अत्यंत गरज असल्यामुळे नेमका आमच्या खात्यावरती हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि नुकताच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असून आता 21वा हप्ता जमा झाला आहे, मग नमोचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा देखील प्रश्न वारंवार शेतकऱ्यांमधून या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आता सविस्तर अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्रातील लाखो शेतकरी सध्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असून या ठिकाणी म्हणजेच की शेतकरी या ठिकाणी हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत आहेत आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी या ठिकाणी वितरित करण्यामध्ये आला आहे. PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील शेतकरी आता विचारत आहेत. या दोन्ही योजना एकमेकांवरती अवलंबून असल्यामुळे त्यांच्या हप्त्याच्या वितरणाचा कालावधी देखील या ठिकाणी जोडलेला असतो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केवळ केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसाठी पात्र असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीच या ठिकाणी लागू आहे. त्यामुळे राज्य सरकारचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर सुरू करण्यामध्ये येत असते.
सर्वप्रथम आता केंद्र सरकारचा पीएम किसान योजनेचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतो आणि पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला की लगेच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा करण्यामध्ये येत असतो. आता बघा, पीएम किसान योजनेचा जो 21वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती 19 नोव्हेंबर या दिवशी जमा झाला असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया ही सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये येत आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकार पीएम किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची अद्ययावत यादी मागवते. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैसे आता या ठिकाणी जमा होणार आहेत. आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला आहे. म्हणजेच की राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांची यादी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत असून आता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर पीएम किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर राज्य सरकारच्या वतीने नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्यातील साधारणतः 90 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये येत असून आता डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता हप्त्याची अत्यंत गरज आहे, कारण की आता पेरणीसाठी खते बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना पैशांची अत्यंत गरज असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपयांची रक्कम देखील या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपये जमा होणार तर बघा, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच या ठिकाणी पात्र असून सुद्धा तांत्रिक अडचणीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की पात्र असून सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये म्हणजेच की एकूण 4000 रुपये या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त आता नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याचेच 2000 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता बघा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे आणि ही कामे केली तरच तुमच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता कोणती कामे करायची ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, हप्ता मिळवण्यासाठी आवश्यक दोन कामे आता शेतकऱ्यांना करावी लागणार आहेत. फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तुम्हाला हप्त्यापासून वंचित राहायचे नसेल तर सरकारने सांगितलेले खालील आता दोन कामे तुम्हाला तातडीने पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. PM किसान योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आता अपात्र करण्यामध्ये आले असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता शेतकऱ्यांना काही कामे करण्याच्या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून नवीन निकष या ठिकाणी लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता बरेच शेतकरी या ठिकाणी योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहेत. आता कोणत्या शेतकऱ्यांना वगळण्यामध्ये येत आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू, फक्त लक्षपूर्वक बघत चला. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येत असून आता बऱ्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. फक्त आता या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येत आहे ते पाहूयात आणि सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हप्त्याच्या लाभाकरिता कोणते काम या ठिकाणी करण्यासाठी सांगण्यामध्ये आले आहे ते देखील आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर आता तुम्हाला या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेतजमीन असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्याकडे 5 एकरापेक्षा जास्त जर शेतजमीन असेल तर तुम्हाला आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, घरामध्ये कोणीही इतर सरकारी योजनांचे किंवा या ठिकाणी निराधार योजना असेल किंवा इतर योजनाचे लाभार्थी नसावे. त्यानंतर एकाच घरामध्ये या ठिकाणी अनेक सदस्य PM किसान योजनेचा लाभ घेत असतील तर अशा शेतकऱ्यांचा देखील हप्ता या ठिकाणी बंद होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. जर एका कुटुंबामध्ये 2 लाभार्थी असतील तर त्यामधील एका लाभार्थ्याला आता वगळण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. अशा पद्धतीने काही सरकारच्या माध्यमातून नवीन नियम लागू करण्यामध्ये आले असल्यामुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की आमच्या खात्यावरती हप्ता हा जमा व्हावा तर त्याकरिता तुम्हाला काही कामे या ठिकाणी करावी लागणार आहेत. आता कोणती कामे करावी लागणार आहेत तर बघा या ठिकाणी पाहू शकता, आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले असून यामधील पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. आपापल्या म्हणजेच की आता सरकारने काय सांगितलं आहे तर जे शेतकरी eKYC करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्या, कारण की eKYC केली तरच तुमच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरं जे अजून महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे जे बँकेचे म्हणजेच की तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची तुम्हाला खात्री करायची आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील.
जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. हे झालं पहिलं महत्त्वाचं काम. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे जर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील eKYC केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करा. अशा पद्धतीने ही दोन कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजेच या ठिकाणी आठवा हप्ता, आठव्या हप्त्याचे 2000 रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी देण्यामध्ये आली आहे, ती म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे देखील पैसे या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पीक विम्याची रक्कम देखील या ठिकाणी जमा होणार आहे. सध्या जर बघायला गेला तर सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीची ही देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी बघावी लागेल, आता म्हणावी लागेल. त्यानंतर आता या ठिकाणी पाहू शकता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार, तर बघा आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये येत आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांची यादी राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये येत असून आता राज्य सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता नेमका हप्ता कधी जमा होणार ते आपण बघूयात. या ठिकाणी पाहू शकता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकार PM किसानच्या पोर्टलवरून नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची अद्ययावत यादी मागवत असते. त्यानुसार या ठिकाणी पाहू शकता आता यादी प्राप्त होताच पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेला निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये येत असतो. आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः 1800 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यापोटी राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 1808 कोटी रुपयांचा निधी हा वाटप केला होता आणि त्याचनुसार नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याकरिता देखील साधारणतः या ठिकाणी 1800 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, तर या ठिकाणी जर बघायला गेलं तर PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 10 ते 15 दिवसांच्या अंतराने शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जात असतो आणि त्याचनुसार येत्या 10 ते 15 दिवसांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तसेच PM किसान योजनेचा 21 हप्ता जमा झाला असून येत्या 10 ते 15 दिवसांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.